चंद्रपूर जिल्ह्यातील Infant Jesus English Public High School या शाळेत आदिवासी मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणाची सीबीआय मार्फत चौकशी करून पीडित मुलींना न्याय द्यावा अशी मागणी माजी खासदार नरेश पुगलिया यांनी केली आहे. तसेच पत्र त्यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल, मुख्यमंत्री, चंद्रपूरचे जिल्हाधिकारी तथा पोलीस अधीक्षकांना पाठवले आहे. सीबीआय मार्फत चौकशी न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा पुगलिया यांनी दिला आहे. इन्फंट जीसस हायस्कूल राजुरा येथील प्राचार्यांच्या पत्रानुसार शाळेतील निवासी वसतिगृहातील विद्यार्थिनींची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना राजुरा ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले होते. यापैकी एका विद्यार्थिनीच्या वैद्यकीय तपासणीत तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याची शक्यता असल्याचे अभिप्राय आल्याने सदर प्रकरणी राजुरा पोलीस ठाण्यात कोणताही वेळ न दवडता तात्काळ आदिवासी विकास विभाग प्रकल्प कार्यालय चंद्रपूर मार्फत प्रथम तक्रार नोंदविण्यात आली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर येथे तपासाच्या दृष्टीने या विद्यार्थिनींचे मानसोपचार तज्ज्ञांद्वारे समुपदेशन सुरू आहे. या संदर्भात प्रधान सचिव आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र यांनी चंद्रपूरचे पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क साधून कारवाईची माहिती घेतली. या प्रसंगी पोलिसांनी चार शालेय कर्मचाऱ्यांना अटक केली आहे. पोलिसांकडून पुढील कारवाई सुरू आहे. मात्र या प्रकरणाची सीबीआय मार्फत चौकशी करून पीडित मुलींना न्याय द्यावा अशी मागणी माजी खासदार नरेश पुगलिया यांनी केली आहे.
पत्र लिहिण्यामागे की सध्या निवडणूक सुरू असल्यामुळे मुख्यमंत्र्यापासून सगळे मंत्री अवेलेबल नाही आणि राज्यपाल हे सुद्धा एक संविधानिक पोस्ट आहे आणि राज्यपाल म्हणजे राज्याचे पालक आहेत ते. अशा गंभीर मामल्यामध्ये राज्यपालांनी लक्ष द्यावं, सी बी आयची इन्क्वायरी करावी आणि हा विषय गंभीरतेने घ्यावा, जेणेकरून पुढं असे नराधम एवढी हिंमत करण्याची ते विचारही करू शकणार नाही. याकरता मी राज्यपालांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना पत्र पाठवलेलं आहे. गव्हर्नमेंटने प्रॉपर ॲक्शन घेतली आणि त्या मुलींना न्याय मिळाला तर आंदोलनाची आवश्यकता नाही. न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन पूर्ण जिल्ह्यामध्ये होईल, त्याचे लोन जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा जाईल.
राज्यपालांकडे तुम्ही जे पत्र पाठवलं, काय मागणी केली आहे?
आमची मागणी आहे की सी बी आयची इन्क्वायरी करावी आणि सी बी आयच्या माध्यमातून चौकशी करून या अशा ज्या घटना होतात त्याची पाडेमुळं शोधून काढावी. महाराष्ट्र हा पुरोगामी राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना कधी होत नाही, फार कमी होतात आणि जर झालीच तर त्याचा आम्ही निषेध करतो. आणि ट्रायबल आदिवासी कम्युनिटी ही एक शिक्षणाच्या दृष्टिकोनातून, आर्थिक दृष्टिकोनातून मागासलेली कम्युनिटी आहे. सरकारवर भरोसा करून त्यांनी आपल्या मुलींना मुलांना शाळेमध्ये पाठवलं आहे आणि शाळेमध्ये गेल्यावर दहा अकरा वर्षाच्या लहान मुलीवर अशा प्रकारे अतिप्रसंगाची पाळी येत असेल हे आमचं दुर् दुर्दैव आहे आणि समाजकारणात आणि राजकारणात राहण्याला काही अर्थ नाही.